नववर्षाच्या स्वागतासाठी गोव्यात आलेल्या तामिळनाडूतील पर्यटक कुटुंबातल्या दोन वर्षांच्या बालिकेचा वास्कोत अपघाती मृत्यू झाला. हे कुटुंब रेंट बाईक घेऊन फिरत होतं. वास्कोतल्या पेट्रोल पंपावर पोहोचल्यावर त्यांची बाईक कलंडली. यात दोन वर्षांची बालिका खाली पडून गंभीर जखमी झाली. त्यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार तामिळनाडूतील दाम्पत्य आपल्या दोन वर्षांच्या बालिकेसह गोव्यात थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी आलं होतं. गोव्यात फिरण्यासाठी त्यांनी रेंट बाईक घेतली होती. थर्टी फर्स्ट झाल्यानंतर त्यांनी मध्यरात्री नववर्षाचं स्वागत केलं, पण नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्यांच्या बालिकेवर काळानं घाला घातला. बाईकमध्ये पेट्रोल भरण्यासाठी हे दाम्पत्य वास्कोच्या पेट्रोल पंपावर गेलं होतं. तिथंच त्यांची बाईक कलंडली. यात बालिका जमिनीवर आपटल्यानं तिला गंभीर दुखापत झाली होती. यातच तिचा दुर्दैवी अंत झाला. अशा प्रकारे नव्या वर्षातला गोव्यातील हा पहिला बळी ठरला आहे. दरम्यान पोलिसांनी जारी केलेल्या आकडेवारीनुसार गेल्या वर्षात म्हणजे दोन हजार चोवीस साली गोव्यात एकूण दोन हजार सहाशे बावन्न अपघात घडलेत. यात दोनशे शहात्तर जणांचा जीव गेला, अनेक जण जखमी झाले. तर त्याच्या आधीच्या वर्षात म्हणजे दोन हजार तेवीस साली दोनशे एक्क्याण्णव जणांना अपघातात प्राण गमवावे लागले होते. म्हणजे दोन हजार चोवीस साली मृत्यूच्या संख्येत किंचित घट झाली. याचं कारण म्हणजे पोलिसांनी राबवलेल्या कडक मोहिमा. बेशिस्त वाहन चालकांना वठणीवर आणण्यासाठी दोन हजार चोवीस साली goa पोलिसांनी तब्बल तीन लाख तीस हजार चालकांवर कारवाई केली होती. त्यांच्याकडून एकूण वीस कोटी त्रेपन्न लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. तर बत्तीस हजार पाचशे छत्तीस जणांचे वाहन परवाने रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यंदा अपघाती मृत्यू कमी करण्यासाठी पोलिसांना आणखीन कडक मोहिमा राबवाव्या लागतील हे मात्र निश्चित. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.